मी भास्कर केशवराव टोंपे, अध्यक्ष, गो.सी टोंपे महाविद्यालय सार्वजनिक ट्रस्ट. आज आम्ही गो.सी टोंपे कनिष्ठ महाविद्यालयाच्या या प्रांगणामध्ये उभा आहोत आणि या ठिकाणी हे आपल्याला जे दिसते आहे की आमच्या कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी स्वतःच्या हाताने राख्या बनवून आज या वृक्षाला लावलेलं आहे, वृक्षाला बांधलेलं आहे. ज्याप्रमाणे भाऊ बहिणीचं रक्षण करतो रक्षाबंधनाच्या या पवित्र सणाला, त्याच वेळेला हे वृक्षसुद्धा आपल्या सर्वांच्या जीवनाचं रक्षण करत असतात. यामध्ये ज्या पद्धतीनं आपण वृक्ष वाढवतो, वृक्ष संवर्धन करतो आणि वृक्ष मोठं झाल्यानंतर ते आपल्याला पूर्ण ऑक्सिजन देतात. ॲक्च्युली आपण जे श्वास घेतो आणि जे जगतो लांब, त्याचं कारण एकमेव हे जे आहे, जे ऑक्सिजन आपल्याला मिळतं या वृक्षांमुळे मिळतं आणि या वृक्षांमुळे आपल्याला ऑक्सिजन मिळत असल्यामुळे, आपलं जीवनाचं संवर्धन होत असल्यामुळे, जीवनाची दोरी लांब होत असल्यामुळे आमच्या विद्यार्थिनींनी हा जो आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी वृक्षाला रक्षाबंधनाचा कार्यक्रम केलेला आहे. त्या प्रसंगी मी आमच्या महाविद्यालयातर्फे, आमच्या संस्थेतर्फे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं या प्रसंगी मी स्वागत करतो आणि जी कल्पना ज्या प्राध्यापकांनी त्यांना दिली त्या सगळ्या प्राध्यापकांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. नमस्कार, जय हिंद.